दार लावायचं का बंद करायचं?
दार लावलेलंच बरं, उगाच मॅडम बिडम उठतेल्या आणि वरडतेला पण. थांब मी बघून आले.
हम्म.
मॅडम झोपल्या त्या, हाड झोपल्या त्या. गेला 2 वर्षाचा अनुभव आहे.
हम्म.
मॅडम काही 4 वाजता तर उठत नाही त्या. बोलतो आता.
बरं आहे मग, तसं असेल तर बरं आहे, काय टेन्शन नाही मग.
बाई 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 बाई, किती छान रूम सजवली,
मग
किती पुस्तकं आहे ती. बाई लयच पुस्तकं बिस्तकं वाचलेत रे तू.
वाचलत नाही तर काय मग, काय बघायला ठेवलं तू ते?
हा म्हणून तर एवढं समजा हुशारीनं बोलतोयस पटापटा पटा.
मग आता पुस्तक वाचल्याचा काय ना काहीतरी फायदा होतोच की मग.
हा ती बी हाय खरं तुझं. मी बी पुस्तकं वाचली असती तुझ्यासारखी तर अशी भांडी कुंडी घासायची वेळ आली नसती माझ्यावर.
काय आता कसं आपापलं नशिबाचा भाग असतो ते.
होय ती बी हाय खरं तुझं.
पण मी काय म्हणतो, असं उभं राहूनच बोलायचं का आपण? त्यापेक्षा बसून बोलू की, म्हणजे निवांत बोलता येईल. हा हा
बसून कुठं
बसा की चेअरवरती, या या बसा, मी बसतो.
खुर्ची? नको बाबा, खुर्ची बिडची नको, मी स्टूलवरच बरी आहे आपली. तू बस खुर्ची.
हा, बसा हो, काय होत नाही, बसा बसा.
अरे नको, अरे अरे
तुमच्यासारख्या अशा एवढ्या देखण्या बाईने काय फरशीवर बसायचं काय? बसा, मी आहे बघतो बाकीच काय करायचं ते. पाणी घ्या, दुसरं काय देऊ शकत नाही मी सध्या, पाणीच घ्या आणि प्रेमाने घ्या, एवढं प्यायचं तेवढं प्या.
धर पितो पण. आता बोल की, का गुमेवाने बसलाय नुसता टकामका टकामका बघत राहतो. बोल
हां हां, अरे विसरलोच बोलायचं बोलायचं होतं नाही का आपल्याला. ते तुम्ही समोर असला नाही की असंच काहीतरी होतंय बा, विसरून जातो मी सगळं. विचार का
का?
तुमचं हे देखणं मादक रूप इतकं बघावंसं वाटतं ना, नुसतं बघत राहावंसं वाटतं. आणि सगळ्या गोळामध्ये ना मला काय बोलायचं असतं, काय विचारायचं असतं, सगळं विसरून जातो मी. तरी बरं तुम्ही एवढ्या हुशार आहे ना की तुम्ही मला आठवण करून देता आणि मग आपण परत बोलायला लागतो, आहे की नाही?
जेव्हापासून तू मला भेटलाय आणि जेव्हापासून आपण असं एकत्र बसतो तू असलंच काहीतरी बोलत असतो. पण तू खरं बोलतो का खोटं बोलतो ना?
अहो खरं बोलतो मी, पुस्तकाची शपथ खरं बोलतोय. म्हणजे तुम्ही एवढ्या भारी दिसता ना की मी <laughs> स्वतःलाच विसरून जातो. इतक्या भारी दिसता ना की मला भीती वाटते मी तुम्हाला कसं बोलू, काय बोलू. तरी बरं तुम्ही तेवढ्या हुशार आहेत आणि शहाणे आहेत की सगळं समजून घेता.
काय बी कळना बाबा तुझं मला.
बरं जाऊ दे, आपण जरा सोपं करून सांगू, म्हणजे तुम्हाला पण कळेल मला पण कळेल, आहे की नाही?
हा तसं काहीतरी बोल.
बरं पण मला सांगा, तुम्हाला माझ्याशी असं बोलायला आवडते का?
आवडतं की, म्हणून तर एवढी मोठी रिस्क घेऊन तुझी इथं बडबड ऐकत बसली.
बेस्ट आहे ना मग, बेस्ट आहे. आणि आपण काय बोलायचं होतं आपल्याला?
अरे ती पुस्तक बिस्तक, तू अभ्यासाचं पुस्तक लिहायचं काहीतरी बोलत होता ना ती.
हां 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 हां, आठवलं आठवलं आठवलं. तर काय आहे ते मी स्टडी करतोय ना याचा, महिलांच्या मनाचा, म्हणजे त्यांच्या भावनांचा, त्यांच्या मतांचा, त्यांना कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय का, कुठली गोष्ट त्यांना आवडते, या सगळ्या गोष्टींचं मला जाणून घ्यायचं आणि मला ते तुमच्याकडनं पण जाणून घ्यायचं. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत ज्या मला अजून माहीत नाहीत, त्या पण तुम्ही मला सांगायच्या.
कसल्या गोष्टी रे?
ह्याच की तुमच्या पर्सनल लाईफबद्दलच्या गोष्टी, म्हणजे घरचं वातावरण कसं आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टी त्रास होतोय का, तुमच्या नवऱ्याबद्दल सांगा, तुमच्या मुलाबाळांबद्दल सांगा, असं सगळं सांगा मला.
आता तू काढलंयस नवऱ्याचं नाव तर सांगते तुला.
हां सांगा.
माझ्या बापाच्या घरची लय दरिद्री. आम्ही तिघी बहिणी. बापानं आमच्या तिघी बहिणींची लग्न अशा काय लावून दिली, जसं लग्नात अक्षता वाटते ती, अशा तिघी बहिणींची लग्न जाऊन लावून दिली. त्यात माझ्या नशिबी पडला ह्यो दयानंद. माणूस लय भारी होता, पण एक नंबर बेवडा, दारूत गेला बघ. 16 चाकी वाहन चालवायचा. आता तो कधी कधी चालवतो नशेत नसला तर, नाहीतर संसार अख्खा दारूत बरबाद झाला आणि त्या संसारात माझं आयुष्य पण बरबाद झालं.
ए मी काय म्हणतो, ऐकलं का? हा?
ऐकलंय ऐकलंय. काय झालं बोला.
काय ऐकलंय? काय ऐकलंय?
हो का? एक तर मला कामाला जायचंय, तर सकाळ सकाळ असं मांजरावानी मध्ये मध्ये करू नका, हो बाजूला तिकडं.
आयडीचे माणसं मध्ये मध्ये सकाळ सकाळ नडायला लागली ह्या दयाला.
हे असलं जगणं पोरग जन्मल्यापासून पोरग मोठे होईपर्यंत मी जगत होते बघ.
जगत होते म्हणजे आता नवरा सुधारला का तुमचा?
नाही कसला सुधारलाय, सुधारलाय का मेलाय का जगलाय मला काय बी माहिती नाही बघ.
हं? हं.
गेले 4 महिने झाले मी त्याच्यापासून निघून आले.
हं.
त्याच्या त्रासाला कंटाळून तो एरिया सोडला, सगळा संसार घर सोडलं आणि इकडे पोराला घेऊन निघून आली. आणि आता फुल टायमाचं मॅडमच्या इथं काम धरलंय बघ.
मग आता तुमच्या घरामध्ये आता तुम्ही आणि तुमचा मुलगा दोघंच राहता, बरोबर?
हा, मी, माझी आई, माझा मुलगा, आम्ही तिघ जण राहतो. त्याला सोडलाय असाच वाऱ्यावर बघ.
बेस्ट आहे की मग, बेस्ट आहे.
कशाचं बेस्ट आहे किशोर? अक्षरशः त्याच्यापाशी राहत होती तेव्हा पण तो मला त्रास देत होता, आणि आता त्याला सोडून राहती तरी पण त्रास. ही लोक काय शहाणी आहे ती वय. काय तुला सांगू, ठेवलेल्या बाईसारखी वागणूक द्यायला बघते, लय घाण नजर टाकते ती बघ. कशाचं बेस्ट आहे मग?
हे बघा दीपाली, कसं असतं आता जगणं म्हणलं का नाही ह्या गोष्टी आल्याच, आपण त्यात काहीच करू शकत नाही. तुम्ही किती रडा किती पडा काय करायचं करा, ज्या गोष्टी घडायच्या असतात ना त्या गोष्टी घडतातच. का बरं विचारा की?
का बर?
कारण ही पृथ्वी म्हणजे मुळात दुःखाचं घर आहे, मोठं दुःखाचं घर. आणि त्याच्यामध्ये आपल्यासारखी इडी माणसं ना सुखाचा शोध घेत असतो आपण. आता मला सांगा, समुद्राच्या खाऱ्या पाण्यामध्ये आपल्याला गोड पाणी मिळतं कधी? नाही मिळत का नाही?
नाही.
तसंच भल्या मोठ्या वाळवंटामध्ये थंड पाण्याचा झरा मिळतो का? नाहीच मिळणार, किती पण प्रयत्न करा. तसंच ह्या गोष्टी आपल्या हातात नसतात, आपण किती प्रयत्न केला तर त्या घडणारच आहेत. फक्त एवढंच असतं की कोणाच्या वाट्याला कमी दुःख येतं, कोणाच्या वाट्याला जास्त दुःख येतं.
पण आता माझ्याच वाट्याला एवढं दुःख का आलंय र?
हम्म.
जेव्हा त्याच्या संग राहायची तेव्हा बी त्रास द्यायचा, आता त्याच्या संग नांदत नाही तरी बी त्रास देतो या.
हम्म.
तुला गेल्या 4 दिवसातली गोष्ट सांगते.
हम्म.
रस्त्यावर चालली होती भाजी आणायला आणि कुठनं आला कडू बघ, आणि मला बघितली त्यानं आणि आला समोर.
हम्म. हम्म.
एवढ्या माणसामध्ये त्याने एवढा तमाशा केला, लागला मोठ्या मोठ्यानं बोलायला की तू कुठं राहती, तू कुणासंग झोपती, काय करती. एवढं वाईट वाटलं किशोर, अक्षरशः निघून आली बघ मी तिथनं रडत रडत. काय तुला सांगू, मला इतकं जी त्रास ती बाई कामात द्यायला लागली ना, मला कामच करू वाटेना.
अरे दलिंदर, कुठं फिरते अशी उंडग्यावानी हिच्या सोबत? हा, मला एक लक्षात ठेव, मला माहित पडलंय तुझं त्याच्यासोबत लपड आहे. हे बघ दीपा, तुला माझ्या संगत राहावं लागल आणि माझ्या संगत संसार करावा लागल.
ए कडवाड्या, आवाज खाली कर, आवाज खाली कर. पहिली पण फिरत होती ना, आता पण फिरती. तेव्हा काळजी नव्हती तुला, आता काळजी लागली का?
अगं माझ्या आयुष्याची बरबादी करून तुला मस्त आयुष्य रस्त्यावर काढतो का तू?
आयुष्याची बरबादी माझी झाली, तुझी नाही झाली.
मग मग दे की पैसे प्यायला.
बेवड्या, गुखा की जा.
दीपा, उग माझ्या डोक्याच्या बाहेर जाऊ नको. तू तू लक्षात ठेव, तुझं त्याच्यासोबत लपडा आहे हे मला ठाव पडलेलं आहे. आणि एक लक्षात ठेव, हे बाय माणसासनी असं वागणं बरं नव. ए
ए टासक्या, आवाज खाली कर तुझा. तू दुसऱ्याचं नाव घेतो. अरे ती लय भारी, तुझ्यापेक्षा 10 पटीनं लागला सांगायला. तिथं नांदल्याला परवडल दुसऱ्यापाशी मला.
अगं मग जा त्याच्यापाशी जाऊन नाद, आपण पैसे दे मला प्यायला पैसे.
बघ कसा पैसे मागतो असा नवरा पैसे मागतो का
तुम्ही पैसे मागता का?
ए तू बोलू नको आमच्या नवरा बायकोच्या लक्षामध्ये,
कधी बायकोला सांग.
मैत्रीण आहे मी तिची, बोंब मार की.
तुम्ही लक्ष घालू नका.
घरी पैसे आणि मर जा तिकडं.
नाही ना
दलिंद्र भाड्यानं मला तरच दिलाय, नको नको केलं.
ए
रड नको बाबा.
अगं वाटोळं झालं ग माझं. म्हणजे तो कडू एवढा बिनलाज आहे ना, तर त्याला पैसा दिसला ना तर त्या पैशात दारू दिसली, त्यात नशा दिसली.
हम्म.
त्यामुळं मला त्याला बोलायची आणि म्हणवायची इच्छा संपली बघ. म्हणते ती का नाही, कुत्र्याचा शिपूट वाकडा ती वाकडाच.
हम्म. हम्म.
अवघड आहे, अवघड. कसं असतंय, स्वभाव आणि नशा मरुस्त्र मरण आहे याला.
हे खरं आहे बघ. मी त्याला लय प्रेमानं समजून सांगितलं. 4 दिवस चांगला वागायचा, 5व्या दिवशी परत त्याचा हाय त्याच 3 13 9 12. त्यामुळं मी त्याचा विषय सोडून दिला बघ त्याला.
आणि नवं जगणं चालू केलं. असो, एवढं सगळं झालेलं असताना बाई ही बाई बघल तेव्हा नुसते हसत असते, जेवढं जमल तेवढं प्रेम देत असते. खरंच यांच्याकडनं जेवढं शिकता येईल ना तेवढं मात्र कमीच आहे. काय का असं ना, ही मादक बाई लईच क्लास आहे.
का अजून काही खुलून सांगावं लागल?
नाही नाही, बास झाला. तो दुःखाचा विषय तर अजिबातच काढू नका आता.
तुला नुसतं ऐकून ऐकून घेऊ वाटत नाही. आणि मी गेले 7-8 वर्ष एवढं सहन करते. सांग किती त्रास झाला असेल मला.
लई सहन केलं तुम्ही, एकदम वाईट परिस्थितीतून गेलाय. पण तुम्हाला सांगू का, शेवटी शेवटी तुम्ही एक चांगली गोष्ट केली बरं का, तुमच्या त्या दारुड नवऱ्याला लांब केली तुम्ही.
हा केलं ना लांब त्याला. भारीच वाटतं बघ मला. बरं म्हणजे बरं वाटतं की त्याला लांब करून थोडंफार तरी सुख वाटतं.
बरं आहे, चला आता असंच बिंदास वागू आणि जगू लागा. कोणाचा विचार न करता स्वतःसाठी. काय माहीत असं वागायला लागा तर पुढच्या गोष्टी तरी सरळ होतील. आणि आपल्याला माहीत नाही तुमचा तो नवऱ्याचं नाव काय त्या दयानंद, दयानंद पण असा सरळ होईल, मग तो पण जगल, तुम्हाला पण जगू देईल. हां,
ते नसतं सुधरत, कुत्र्या शेपूट आहे ते, वाकडं ते वाकडंच राहणार, ते नाही सुधरत.
तो तर आता येणाऱ्या काळात सांगेल. आपल्या हातात काय आहे, आपण ते दुःखाचा विचार करायचाच नाही, त्याची आठवणच काढायचं नाही ना मी विषय काढणार ना तुम्ही विषय काढणार. चालते ना?
हा मी पण तेच म्हणते, कशाला पुरलेली मडी परत उकळून काढायची, सोड विषय.
बेस्ट आहे की मग, हीच बेस्ट आहे. चला मग आता जे काही आपण ठरवलं ना ते लक्षात ठेवा आणि सारखं सारखं रडत नका बसून आणि दुःखाचा विचार नका करू. बिंदास राहायचं, बिंदास आहेच म्हणा, पण आता विचार नाही करायचा नवऱ्याचा बिवऱ्याचा. जसं आपलं ठरलंय तसं तसला विषयच काढायचा नाही अजिबात. करा करा मेकअप करायचा ना, करा की, काय होत त्याला.
नको नको, कशाला,
का अहो तुमच्यासारख्या देखण्या बाईनी नटलं पाहिजे, सजलं पाहिजे, धजलं पाहिजे. करा बिंदास्त.
आणि कोण बघणार? नटलं सजलं धजलं तर या मादक रूपाला कोण चाकणार?
मी डोळे कशासाठी दिलेत मला? तुमचे देखणं रूप बघण्यासाठी ना? हे हात कशाला दिलेत मला देवाने? तुमच्या या मादक बांध्यावरून फिरण्यासाठीच ना?
बघशील प्रेमानं दर्शील.
बघणार बी आणि या देखण्या रूपाची सेवा बी करणार, जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत.
मग चालतंय की सजण्या धजण्याला माझ्या काहीतरी अर्थ उरतो.
चला मग, तुम्हाला जितकं छान दिसता येईल का नाही तितकं छान दिसा. मग तुमचं हे देखणं रूप माझ्या डोळ्यामध्ये कसं लपवता येईल आणि बसवता येईल ना ते मी बघतो. चालते का?
चालतंय काय? आवडेल की मला, आहे का नाही?
आहे की सगळं असं बेस्ट आहे बघा, बेस्ट.